Latur महापालिकेअंतर्गत 10 कोटीच्या आसपास विविध कामांची निविदा प्रक्रिया सुरू होती. यासाठी फक्त सत्ताधारी पक्ष असलेल्या भाजप आणि राष्ट्रवादी यांच्याच गुत्तेदारांना झुकतं माप दिलं जात असल्याचा आरोप इतर गुत्तेदारांकडून करण्यात आला. बंद दाराआड मनपा अभियंता निविदा प्रक्रिया मॅनेज करत असल्याचा आरोप करत उपस्थित गुत्तेदारांनी गोंधळ घालायला सुरुवात केली.
हे लोक
काँग्रेसचे माजी महापौर दीपक सुळ आणि त्यांच्याबरोबर असलेल्या काही गुत्तेदारांनी दरवाजा उघडायला लावून गोंधळ घातला.
तुमचे बाप आहेत का ते?
आमदाराचे काम आहेत सांगा, त्यांनी द्यायला सांगितलं सांगा.
हा, 15-15% घेऊन ह्या लोकांना कोण बापाने कामं द्यायचे?
काही भांडण बिंडण नाही झालं नव्हतं.
भांडण कोण? एक जण भांडण झालं. भांडण नाही तर कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट आहे? मला काय म्हणायचंय, कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट आहे? मध्ये पक्षाचे माणसं, सत्तेतले माणसं मध्ये बसून गपचीप टेंडर घे. सगळ्याचं सांगायला तुला नीट सांगायला, गपचीप टेंडर घे, नाही तर कुत्र्यागत मारीन, कुत्र्यागत. ए थांब रे, जरा इथं राहू दे. थांब रे जरा. ए, अरे अरे थांबाव जरा. ए, टेंडर का तिथं बस, का तिथं बस. आणि एक जर अंगावर शॉट केलास तर तुला सांगायला तुझी शॉटच करीन, शॉटच करीन तुझी.
लाईन लावा रे, लाईन लावा तिथं, लाईन लावा, सगळ्याचं घ्यायचं टेंडर.
का 353 करशील चोरा, तुला 100 केसेस करीन,
याबद्दल आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर कडून. निशांत,
100 केसेस. ही पहिली चूक आहे तुझी.
हा सौरभ, आज टेंडर प्रक्रियेचा शेवटचा दिवस होता आणि त्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये Latur मधले जे विविध गुत्तेदार आहेत त्यांनी महानगरपालिकेमध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी गर्दी केली होती. मात्र ज्या ठिकाणी निविदा प्रक्रिया चालू होती त्या ठिकाणी काही ठराविक गुत्तेदार आणि अधिकारी आतमध्ये आहेत अशा स्वरूपाची माहिती बाहेर आली आणि त्यानंतर गोंधळाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. काँग्रेसचे माजी महापौर दीपक सूळ यांच्यापर्यंत ही तक्रार गेली. त्यानंतर ते तिथे आले आणि मध्ये मग नेमकी कशा पद्धतीची मॅनेजमेंट सुरू आहे याबाबतची चर्चा वाढली. दरवाजा उघडायला लावला आणि तिथले जे अभियंता आहेत केंद्रे यांच्याबरोबर त्यांचा वाद झाला आणि तो वाद आपण पाहतोच आहे. त्यांना अक्षरशः त्यांच्या शर्टाला धरून धक्काबुक्की करण्यात आली. एकूण ही टेंडर प्रक्रिया खुल्या पद्धतीने व्हावी, सर्वांना निविदा प्रक्रियेत सहभागी होता यावं यासाठीची ही मागणी होती आणि त्यावरून तो गोंधळ खूप झाला. मात्र या ठिकाणी पोलीस हजर होते, प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी हजर होते, मात्र कुणीही यामध्ये मध्यस्थी करून वातावरण सुरळीत करावं या दृष्टीने कुणीही प्रयत्न केलेले दिसत नाहीत. अद्याप गोंधळ अशाच प्रकारचा सुरू आहे. सौरभ.
ठीक आहे निशांत, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.